मित्रांनो, आपल्याला आठवत असेल, गुजरातचे मुख्यमंत्री असताना नरेंद्र मोदी जेव्हा पंतप्रधान पदाचे उमेदवार म्हणून त्यांचं नाव घोषित झालं आणि 2014 सालच्या लोकसभा निवडणुकीच्या प्रचारामध्ये त्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी सभा घेण्यासाठी अदानी उद्योग समूहाचं विमान वापरलं. त्या बाबीवर अगदी आज तागायत कशा प्रकारे मोदींचे अदानींशी संबंध आहेत आणि अदानींनी मोदींना फुकट विमान दिलं होतं वगैरे वगैरे आरोप केले जातात. ही गोष्ट नंतरही स्पष्ट झाली की त्या विमानाचं भाडं मुख्यमंत्री कार्यालयाकडनं किंवा मग जेव्हा निवडणूक प्रचार असतो तेव्हा भाजपाच्याकडनं हे भरलं जात होतं. आणि आपल्याकडेही अनेकदा वेगवेगळे मंत्री असतील, माजी मुख्यमंत्री असतील, अगदी वैयक्तिक सैरसपाट्यासाठीही खाजगी विमानाचा वापर करतात. हे खाजगी विमान कोणाचं असतं, कशासाठी असतं, याच्याबद्दल कधी चौकशी होते, कधी गदारोळ होतो, बरेचदा होत नाही. पण अमेरिकेत मात्र या सगळ्यावर कडी केलेली आहे. आपले डोनाल्ड तात्या ट्रम्प मध्य पूर्वेच्या म्हणजे पश्चिम आशियाच्या दौऱ्यावर आहेत, सौदी अरेबिया, कतार आणि UAE. आणि तिथे कतारच्या राजघराण्यानी त्यांना भेट म्हणून 40 कोटी डॉलर म्हणजे जवळजवळ 3500 कोटी रुपयांचं बोईंग 747 विमान भेट दिलेलं आहे. बघा, भेट म्हणजे अशी जर भेट मिळते हे कळलं असतं तर लोक लंडनच्या ऐवजी, दुबईच्या ऐवजी कतारला गेले असते की अशा पण भेटवस्तू मिळतात. अर्थात तो मान अमेरिकेच्या अध्यक्षांचा आहे. अमेरिकेचे अध्यक्ष झाल्यावर तुम्हाला या गोष्टी होऊ शकतात. पण 3500 कोटी रुपयांचं विमान त्यांना भेट म्हणून मिळालेलं आहे आणि त्याच्यामुळे अमेरिकेत पुन्हा एकदा ट्रम्प विरोधी लॉबी सक्रिय झालेली आहे. त्यांचं म्हणणं आहे की अरे जरा तरी लाज बाळगा, जनाची नाही तर मनाची लाज बाळगा. तुम्ही अमेरिकेचा अध्यक्ष आहात आणि तुम्ही कतारसारख्या देशातनं, जो देश इस्लामिक मूलतत्ववादाला खतपाणी घालतो, जो देश एका प्रकारे मानवाधिकारांचं दमन करतो, म्हणजे हमासला समर्थन देणारा देश कतारच आहे, आणि अशा देशाच्या राजघराण्याकडनं तुम्ही अशा भेटवस्तू स्वीकारता, त्याच्यावर ट्रम्प यांचं म्हणणं आहे की बाबा, हे भेट मला दिलेली नाही आहे, ही भेट अमेरिकेच्या संरक्षण विभागाला दिलेली आहे आणि अमेरिकेच्या अध्यक्षांसाठीचं जे एअरफोर्स वन विमान आहे त्यांच्या दृष्टीने ते जुनं झालेलं आहे. खरी गोष्ट अशी आहे की ते कतारचं विमान आहे, ते अतिशय सर्व प्रकारच्या सुख आणि सोयींनी युक्त आहे आणि त्यामुळे अमेरिकेच्या अध्यक्षांच्या विमानाच्या पुढे ते कतारचं विमान अधिक शानदार आहे आणि त्यामुळे ट्रम्प यांना अमेरिकेचं अध्यक्षांचं विमान जुनं वाटणं स्वाभाविक आहे की अरे जुनं झालंय ते, आणि त्यामुळे ही भेट मला दिलेली नाही आहे, ही अमेरिकेच्या संरक्षण विभागाला दिलेली आहे. पण त्याच्यात मेख अशी आहे की तात्या जेव्हा रिटायर होणार आहेत, त्यांचा अध्यक्ष काळ संपेल, तेव्हा ते अमेरिकेत जसा शिरस्ता असतो तसा ते डोनाल्ड ट्रम्प फाउंडेशन काढणार आहेत, तर त्या फाउंडेशनला ते विमान हस्तांतरित करता येणार आहे. म्हणजे आधी विमान संरक्षण विभागाचं, नंतर माझ्या फाउंडेशनचं. अर्थात माझ्या फाउंडेशनचे ट्रस्टी बिस्टी दुसरेच कोणतरी असणार आहेत आणि त्यामुळे याला भ्रष्टाचार कसा म्हणणार? आणि ABC चॅनलच्या पत्रकारांनी त्यांना विचारलं की असं कसं तुम्ही करता, तर ते तिला म्हणले, ए चहा बिस्किट गप, फालतू प्रश्न विचारायचे नाहीत. जर कोणी तुम्हाला एवढं चांगलं गिफ्ट दिलं तर त्याला काही तुम्ही नाही म्हणणार का? ते म्हटले, त्यांनी एक काहीतरी गोल्फची काहीतरी एक उदाहरण दिलं की गोल्फिंगमध्ये समजा कोणीतरी तुम्हाला एक पास दिला, कारण ती एक एक वेगवेगळी होल्स असतात, ती तो टप्पे पार करत करत पुढे जायचं असतं, तर कोणी तुम्हाला एक पास दिला की या टप्प्याच्या ऐवजी पुढच्या टप्प्यावर जा, तर तुम्ही सोडणार आहात का? आता याच्यामध्ये गंमत अशी आहे की या सगळ्या प्रकरणाला अमेरिकेच्या अटॉर्नी जनरल पॅम बोंडी, ते पामेला बोंडी नाव असेल त्यांचं, त्यांनी या सगळ्याला मान्यता दिलेली आहे की अशा प्रकारे संरक्षण विभागाने गिफ्ट घेणं हे काही भ्रष्टाचार म्हणता येणार नाही, असा निर्वाळा त्यांनी दिलेला आहे. आता या पॅम बोंडी जेव्हा वकील होत्या, म्हणजे आता त्या सरकारी वकील आहेत, सरकारच्या, अमेरिकन सरकारच्या वकील आहेत, अटॉर्नी जनरल आहेत, जेव्हा त्या वकिली करत होत्या तेव्हा त्या कतार या देशासाठी लॉबिंग करत होत्या, वकिली करत होत्या. अमेरिकेत लॉबिंग करणं कायदेशीर आहे, म्हणजे तुम्ही कोणत्या तरी देशाला प्रतिनिधित्व करू शकता, त्यांच्याकडनं पैसे घेऊ शकता, त्या देशाची बाजू अमेरिकेत मांडायला तुम्हाला करता येतं. आणि त्यामुळे ज्या बाई कतारच्या वकील होत्या त्याच बाई कशा प्रकारे कतारला क्लीन चिट देतात हे लोकांना आता चर्चेचा विषय झालेला आहे. हे एवढ्यावरच असतं तर गोष्ट वेगळी आहे. ट्रम्प यांनी अध्यक्ष झाल्यावर आपली स्वतःची बिटकॉईन काढलेली आहेत, म्हणजे आपल्याकडे नुसती बिटकॉईनची शेती करण्याच्या गप्पा केल्या जातात.
ट्रम्प यांनी स्वतःचीच क्रिप्टोकरन्सी स्वतःची आणि स्वतःच्या पत्नीची लॉन्च केलेली आहे. लॉन्च करण्यात काही चूक नाही आहे त्यांचा, म्हणजे ते व्यावसायिक होते. पण त्याच्यात त्यांनी गंमत अशी केलेली आहे की हे ट्रम्प यांचं नाणं, क्रिप्टोकरन्सी, बिटकॉईन जे काय म्हणाल ते, बिटकॉईन एक वेगळा ब्रँड आहे म्हणून आपण जसं चॉकलेटलाच कॅडबरी म्हणतो तसं आहे ते. पण ते जे नाणं क्रिप्टोकरन्सी जो विकत घेईल, जो सगळ्यात जास्त विकत घेईल त्याला व्हाईट हाऊसची फ्री ट्रिप, जो मोठ्या संख्येने हे विकत घेईल त्याला अमेरिकेच्या अध्यक्षांबरोबर जनता दरबारात वगैरे भेटायची संधी मिळेल. एवढ्यावर ही गोष्ट असती तर म्हणजे कसं होईल की हे ट्रम्पकडेच त्या बिटकॉईनची निर्मिती आहे आणि त्यामुळे जसे लोक बिटकॉईन विकत घेतील तशी त्याचं किंमत वाढेल आणि त्याच्यातनं डोनाल्ड ट्रम्प आणि त्यांचा परिवार अधिकाधिक श्रीमंत होईल. बरं, एवढ्यावरच हे थांबलं असतं तर गोष्ट वेगळी. अशी चर्चा आहे, म्हणजे न्यूयॉर्क टाइम्सने बातमी दिलेली आहे की त्यांनी ॲमेझॉन आणि फेसबुकशी पण वाटाघाटी केलेल्या आहेत. त्यांची पत्नी मेलानिया ट्रम्प यांच्या जीवनावर एक चित्रपट निर्माण केला जाणार आहे आणि तो चित्रपट एक्सक्लुझिव्हली दाखवायचे हक्क ॲमेझॉनने विकत घेतले आहेत आणि त्याच्यासाठीही काहीतरी 40 कोटी डॉलर का काहीतरी. म्हणजे लोकांना वाटतं की अरे हे खरंच या पिक्चरचे 40 कोटी आहेत का या पिक्चरच्या निमित्ताने लाचखोरी होते. फेसबुकनी पण असंच काहीतरी केलेलं आहे. आणखीन काहीतरी त्यांचं, ते निवृत्त झाल्यावर त्यांचं फाउंडेशन का त्यांचं म्युझियम आहे त्याच्यात काहीतरी करायसाठी फेसबुकनी पैसे भरलेले आहेत. म्हणजे इथे तर उघड उघड दुकान उघडून धंदा सुरू आहे. पण याच्यामध्ये ट्रम्प यांना फक्त दोष देता येणार नाही, अमेरिकेत अशी व्यवस्थाच आहे. फक्त ट्रम्प यांनी उघड उघड दुकान शटर उघडून बसलेले आहेत. बाकीचे लोक काय करतात, ओबामा असतील, क्लिंटन्स असतील, या सगळ्यांनी काय केलं आणि आपल्याकडच्या अनेक राजकीय नेत्यांनी त्यांच्या पावलावर पाऊल टाकून अशा प्रकारच्या गोष्टी केलेल्या आहेत. जेव्हा तुम्ही राजकारणात पुढे येत असता तेव्हा तुम्ही एक फाउंडेशन काढता. अमेरिकेत अनेक उद्योजक निवृत्त झाले की Bill Gates foundation, Melinda Gates foundation, Zuckerberg foundation असे सगळी फाउंडेशन काढतात आणि बातमी अशी दिली जाते की या फाउंडेशनद्वारे दानधर्म करण्यात येणार आहे, म्हणजे मी जो पैसा कमावला तो दान दिला जाणार आहे. पण ते दान सत्पात्री असतं का? ते दान अशाच गोष्टींना दिलं जातं जे तुम्हाला धंदा देतात. म्हणजे तुमची जर संगणकाची कंपनी आहे तर ती एखाद्या गरीब देशाला 100 कोटी डॉलरची देणगी देते, तिथल्या पोलिओ निर्मूलनासाठी, गरिबी निर्मूलनासाठी, नळ पाणी योजनेसाठी. पण ते 100 कोटी डॉलर नळाला पाणी येण्यासाठी दिले जातात, पण त्याच्याबरोबर अशी अट घातली जाते की हे 100 कोटी डॉलर तुम्हाला तेव्हा मिळतील जेव्हा तुम्ही माझ्या कंपनीचं सॉफ्टवेअर, कारण कम्प्युटर कंपनी आहे, ते सॉफ्टवेअर तुमच्या शाळांमध्ये मुलांना शिकवलं म्हणजे एकाच ह्याच्यात दानधर्मही होतो आणि धंदाही होतो. बघा, म्हणजे अशी विचारसरणी पाहिजे. आपल्याकडे कशात कशात पैसे काढायचे, नाले सफाई आणि शौचालय आणि खिचडी वगैरे अशा गोष्टींमधनं पैसे काढायचा प्रयत्न करतात. अमेरिकेत कसं खुलेआम आहे सगळं, तर अशा गोष्टी करतात. तर जो बायडन यांच्यावरही असाच आरोप झाला होता की त्यांचा पुत्र हंटर बायडन, म्हणजे जो बायडन जेव्हा अमेरिकेचे उपाध्यक्ष होते तेव्हा अर्थातच युक्रेनला अमेरिकेचा पाठिंबा होता आणि तेव्हा युक्रेनमधल्या एका ऑइल अँड गॅस कंपनीचा संचालक म्हणून हंटर बायडनची नियुक्ती झाली होती. हंटर बायडन म्हणजे आपल्याकडचे एक युवा नेते, तसंच एकूणच चालचरित्र तसंच आहे. पार्ट्या करणं, नशा करणं, दारू, सिगरेट, गांजा, त्याचे अर्धनग्न फोटो बिटो पण सगळे त्याच्यात लॅपटॉपमधनं प्रसिद्ध झालेले. म्हणजे त्याला ऑइल अँड गॅस कंपनीचा डायरेक्टर करण्यासारखी काही त्याच्याकडे योग्यता नव्हती, पण वडील उपाध्यक्ष आहेत अमेरिकेचे म्हणून पोराला संचालक बनवलं. त्याच्याबद्दल आरोप झाले होते की हे सगळं जो बायडन यांना खुश करण्यासाठी त्यांच्या पोराला अशा प्रकारे मस्का मारण्यात आला होता. जे लोक फाउंडेशन चालवतात ते काय करतात लक्षात घ्या. त्यांचं एक फाउंडेशन असतं आणि एक कन्सल्टिंग कंपनी असते. म्हणजे एक मी तुम्हाला अमेरिकेतले उद्योगपती काय करतात सांगितलं. जे राजकीय नेते असतात ते अध्यक्षपदातनं निवृत्ती झाली किंवा मग पराभव झाला की ते फाउंडेशन काढतात. त्या फाउंडेशनद्वारे दानधर्म केला जातो आणि त्यांची जी कन्सल्टिंग कंपनी आहे ती सरकारला किंवा इतरांना सल्ला देते आणि त्या सल्ल्याचे दाम दुप्पट पैसे वसूल करते. कारण अमेरिकेकडे भांडवल आहे आणि अनेक विकसनशील देशांना भांडवलाची, पैशाची, कर्जाची गरज असते. ते कर्ज आम्ही तुम्हाला मिळवून देतो, त्याच्या बदल्यात आमच्या फाउंडेशनला तुम्ही देणगी द्या. म्हणजे एका प्रकारे हाही भ्रष्टाचारच असतो. ज्यांना हे जमत नाही ते काय करतात, पुस्तक लिहितात, स्वतःचं आत्मचरित्र लिहितात आणि ते आत्मचरित्र त्याचे हक्क कोणतरी प्रकाशन संस्था, म्हणजे समजा त्याच्या 10,000 कॉपी विकल्या जाणार असतील, 1 लाख कॉपी विकल्या जाणार असतील, तर त्याच्यातनं किती रॉयल्टी मिळेल, तर ते कोट्यावधी डॉलर्सची रॉयल्टी त्यांना देतात. आणि असं म्हटलं जातं की ही रॉयल्टी फक्त नावापुरती आहे, खरा धंदा त्या पुस्तकाच्या नावावर कमिशन खायचा धंदा असतो. ज्यांना हे जमत नाही ते काय करतात, ते अशा सगळ्या बँकर्स समोर, उद्योजकांसमोर, यांच्यासमोर, त्यांच्यासमोर, वकिलांसमोर भाषणं करतात आणि या भाषणाची फी म्हणून, म्हणजे एरवी भाषणाचे किती देतील पैसे, आपल्याकडे 500 रुपये, 1000 रुपये, 5,000 रुपये, 10,000 रुपये देतात, 20,000 रुपये देतात, म्हणजे वक्ता ज्या दर्जाचा त्यानुसार देतात. अमेरिकेत काही दशलक्ष डॉलर एका भाषणाचे, 1 तासाच्या भाषणाचे, 20 मिनिटाच्या भाषणाचे दिले जातात. असं म्हटलं जातं की भाषण फक्त नावापुरतं असतं, भाषणानंतर तुम्हाला खाजगी काही गोष्टी, अर्थपूर्ण गोष्टी डिस्कस करता येतात आणि त्याचे पैसे या भाषणाची अटेंडन्स फी म्हणून दिली जाते. आणि त्यामुळे जे ट्रम्प समर्थक आहेत त्यांचं म्हणणं आहे की अरे, प्रत्येकजण दुकान चालवत आहे, तुम्ही फक्त तात्यांना बदनाम करताय, याला काय अर्थ आहे का? एक जण दाखवा ज्याचं दुकान नाही चालू आहे ते. सगळ्यांची दुकानं चालू आहेत. आणि आता तर काय झालंय, आणि हे स्वतः जो बायडननी पण केलं, सगळ्यांनीच केलं, अमेरिकेच्या अध्यक्षाला ही मुभा असते, मुभा, की अध्यक्षपदावरनं जाता जाता ते स्वतःला आणि स्वतःच्या कुटुंबियांना एक अभयदान देऊ शकतात. म्हणजे अध्यक्षपदाच्या काळात त्यांनी ज्या काही गोष्टी केलेत त्याच्याबद्दल त्यांच्या विरुद्ध, कदाचित त्यांच्या कुटुंबियांविरुद्ध कुठल्याही प्रकारचा खटला दाखल करता येणार नाही. असं जेव्हा असतं तेव्हा मी काही करायला मोकळा, कारण जरी माझं सरकार गेलं, जरी मी म्हणजे निवडणूक हरलो आणि पुढच्या येणाऱ्यांनी एकतर तू राहशील नाही तर मी राहीन अशा प्रकारे काहीतरी करायचा प्रयत्न केला तरी देखील काही करू शकत नाही. आणि त्यामुळे आता तर काय राजरोस मार्ग मोकळा झालेला आहे. याच्यातनं अनेकांना चिंता वाटते की अमेरिकेच्या लोकशाहीचं काय होणार. त्यातले पुरोगामी आहेत ते जेव्हा क्लिंटनबाबत होत होतं, जेव्हा बायडनबाबत होत होतं, तेव्हा ते गप्प बसले होते. त्यांचं म्हणणं होतं ते उघड उघड एवढा असे तर जरा जरा तरी लाज बाळगा. काही जण म्हणतायत की ट्रम्प हे सगळं अमेरिकेच्या भल्यासाठी करतायत, अमेरिकेला एक चांगलं विमान स्वतः खर्च न करता मिळतंय. जर ही लाच असेल तर सिद्ध करून दाखवा की आम्ही कतारला काय दिलंय त्याच्या बदल्यात. त्यातले जे लोकशाहीबद्दल जागरूक लोक आहेत त्यांना वाटतं की अरे, आज तुम्ही कतारकडनं घेताय, उद्या तुम्ही चीनकडनं घ्याल, परवा तुम्ही पाकिस्तानकडनं घ्याल. आणि अशा प्रकारे जर देश चालवला तर अमेरिकेचं हित तुम्ही अमेरिकेच्या अध्यक्षाच्या वैयक्तिक छंदाफंदाशी जोडायला लागलात तर कसं होईल? पण आत्ता तरी डोनाल्ड ट्रम्प यांना त्यांच्या स्वतःच्या रिपब्लिकन पक्षामध्ये प्रश्न विचारेल असं कोणी नाही, कारण पक्षावर त्यांची घट्ट पकड आहे. पण या निमित्तानं अमेरिकेच्या लोकशाहीची लक्तरं जगभरात टांगली जात आहेत आणि जे आपल्याकडे आरोप करतात विमान वापरलं, यांच्याबरोबर फोटो आहे, त्यांच्याबरोबर फोटो आहे, त्यांचे डोळे पांढरे होतील, डोळे बाहेर येतील. अशा प्रकारच्या गोष्टी अमेरिकेत उघड उघड केल्या जात आहेत. आता याला भ्रष्टाचार म्हणायचं का शिष्टाचार म्हणायचं हे तुम्हालाच ठरवायचं आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.